सोलापूर शहरातील सिद्धेश्वर तलावात पोहण्यासाठी गेलेल्या 16 वर्षीय विद्यार्थ्याचा बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना रविवारी सायंकाळी 4च्या सुमारास घडली आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत असून कुटुंबावर शोककळा पसरली आहे. मृत विद्यार्थ्याचे नाव सुरंजन शेडगे, वय 16, मूळ राहणार फलटण, सध्या कर्णेनगर सोलापूर असे आहे. सुरंजन हा आपल्या मित्रासोबत सिद्धेश्वर तलावात पोहण्यासाठी गेला होता. पोहत असताना अचानक तो खोल पाण्यात गेल्याने बुडू लागला. सुरंजनला वाचवण्यासाठी त्याचा मित्र आयुष माळवतकर याने तलावात उडी घेतली, मात्र पोहण्याचा योग्य अंदाज न आल्याने तोही अडचणीत सापडला. दोघे बुडत असल्याचे पाहून तिसरा मित्र रुपेश बेलेराव घाबरून गेला आणि धक्क्यामुळे घटनास्थळी बेशुद्ध पडला. घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी तात्काळ अग्निशामक दलाला पाचारण केले. अग्निशामक दलाच्या जवानांनी सुमारे 3 तास शोध मोहीम राबवली. अथक प्रयत्नानंतर तलावातून सुरंजन शेडगे याचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. आयुष माळवतकर याला वाचवण्यात यश आलं असून त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहे. सुरंजन आणि आयुष हे दोघेही सोलापुरातील शासकीय तंत्रनिकेतन म्हणजे गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक येथे मेकॅनिकल डिप्लोमामध्ये प्रथम वर्षात शिकत होते. घटनेची माहिती मिळताच फौजदार चौडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक तानाजी दराळे, पोलीस कर्मचारी आणि बीट मार्शल घटनास्थळी दाखल झाले आहे. पंचनामा करण्यात आला असून पुढील तपास फौजदार चौडी पोलीस ठाणे करत आहे. या दुर्दैवी घटनेमुळे कर्णेनगर परिसरात शोककळा पसरली असून हसत खेळत मित्रासोबत गेलेल्या सुरंजनवर काळाने झडप घातल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.